तर एकदम घरगुती पद्धतीने हाताने लाटून हा पापड तयार केलेला आहे आम्ही. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर ऑर्डर करा, असेच पापड तुम्हाला मिळतील. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. उन्हाळ्याच्या वाळवणीतला पदार्थ उपवासाची बटाटा साबुदाणा चकली खूप साऱ्या केलेल्या आहे अर्चनाने आईने. तर इथे सुकायला टाकलेले आहे उन्हामध्ये. आणि बटाटा वेपर्स, बटाट्याचा किस सर्वच काही आता बनवता येत्या. बऱ्याच ताईंनी अर्चनाला ऑर्डर दिलेल्या आहे, तर तिने हे सर्व काही पदार्थ बनवले, रोज बनवते ती. सुक्या लाल मिरच्या पण इथे उन्हात कडकडीत वाळत टाकलेल्या आहे, चकलीसाठी लागतात ना. आणि मस्त इथे जास्वंदीची फुलं बघितली की मला गणपती बाप्पांची आठवण येते.
नाही, सगळं एकसारखं चांगलं.
रोज रोज आईस्क्रीम नाही.
हा, उद्याचं आणलं.
ते मम्मी का दे वेदांत, ते मामी क मला.
रोज रोज काय एवढे लाड.
अरे वा, काय आणलं रे?
धर गं.
आईला आईने घेतलंय आता उडदाचं पीठ कुटायला, उडदाच्या डाळीचं पीठ. मस्त वरवंटा पाटा, त्यावरती पीठ कुटणं चालू आहे. मी माहेरी आली आणि इकडेच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आपली.
अशीच निघाली का ग?
नाही रे नाही, तुझी बाई वेगळी आहे.
ए, तुझी वेगळी आहे रे.
हे बाई आमची.
चांगली आहे का?
म्हणजे चांगली आहे.
म्हातारे ही खाय, ही येड्याने 10 म्हणून 20 वाली दिली मला.
<laughs> म्हणजे आम्हाला 10 वाले का?
आहे ना.
ए, आम्हाला 10 वाले का? अरे काय आहे?
अरे, सगळ्यांना सारखे आणले. अरे बाय, 10 कुल्फी आणल्या त्या बाय, 20 वाली त्यांनी मला दिली.
हा.
तू जास्त आवडताय का त्याचा? <laughs> तुला 20 वाली?
ती भारी आहे यांच्यापेक्षा.
कुल्फी म्हणजे कुल्फी द्या.
छान येतं ना पाट्यावर कुटता. चल, माझा पाटा आज इथं कामी आलाय. उडदाच्या पापडाचं पीठ एकदम घट्टसर मळावं लागतं. 5 किलो डाळीच्या पिठाचे पापड करतोय आम्ही. तर सर्व पीठ आहे ना मळून ठेवलेलं आहे. कशी आहे कुल्फी?
एकदम भारी. पेप्सी वाली, पेप्सी वाली.
आंबट आहे. अगं मँगो कुल्फी आहे, अंशुती. सागर भाऊ मँगो कुल्फी घेऊन आलाय सर्वांसाठी. मस्त आहे, थंड थंड. अरे वा, अंशू घोड्यावर बसली, हात सोडून घोडा चालवतीये.
मी पण चालू शकतो, दे
तू काय लहान आहे का तिच्यासारखा? हां, ती लहान आहे ना. तुम्ही दोघं काय करू राहिले?
काय नाही.
उडदाच्या पापडाचं पीठ छान असं ठेचल्यानंतर त्याचे ना वेटोळे बनवायचे, म्हणजे लाट्या तयार करायला सोप्या जातात आणि एकसारख्या लाट्या करता येतात. तर मी माझ्या हाताने ना सर्व काही लाट्या त्यांना करून दिल्या, म्हणजे पापड आहे ना एकसारखा होतो आणि खूप जास्त मोठे पण नाही आणि खूप जास्त लहान पण नाही. हे पापड एकदम मध्यम आकाराचे पापड करायचे होते आम्हाला. सर्व लाट्यांना असं तेल लावून घेतलं. एकदम स्वच्छ घर निघालं पाहिजे बरं का. हो, अजिबात घाण राहिली नाही पाहिजे. तू काय डोक्याला हात लावून बसलाय?
त्यांनी मॅच पाहू राहिलं, मॅच.
हं, आपले अंशू बघितले किती काम करते, सर्वच कामाला लागलेले.
टेन्शन आलं, आणखीन जर काम केलं तर मग बायको दरवाजातून बाहेर निघायची का नाही.
अंशू, एकदम स्वच्छ झाली ग फरची.
Initially, Babar Azam, he wants to establish
हे बघा, बिचारी पोरगी घर पुसू राहिली आहे आणि तुम्ही काय करू राहिले? हा, दगडा दगडा खेळू राहिला का रे? आणि तो आरुष सायकल खेळतोय. उडदाच्या डाळीचं पीठ कुटून झालंय. आईने मस्त लाट्या पण केल्या, मी पण करू लागली. आणि आता लाटायचे पापड, उडदाचे पापड. तर उडदाचे पापड पण आजपासून आम्ही स्टार्ट केले, सुरू केले बनवायला. तर त्याची पण ऑर्डर तुम्हाला दिली जाईल. परत तुम्हाला इथे स्क्रीनवरती नंबर देते मी, त्यावरती ना मेसेज करा अर्चनाला. उडदाचे पापड पण इथून पुढे तुम्हाला मिळतील. चला, आता पापड तर लाटतो आम्ही. लाटल्यानंतर तुम्हाला मी तळून पण दाखवेल कसा होतो. खूप मेहनत लागते पापड लाटायला आणि कुटायला, कारण पापडाचं पीठ आपण जितकं कुटू ना तितका पापड छान मस्त तेलात फुलतो, खायला पण छान लागतो. तर चला, डिटेल रेसिपी तुम्हाला येईलच नंतर. तर लाट्या झालेल्या आहे करून, पापड लाटायला बसते मी पण. तर मी सकाळी घरी होती पण इकडे आलेली आहे आणि अशी चालली मी कामावरत होते. तर चला म्हटलं थोडंफार यांना मदत करते. बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई, उडदाचे पापड काही दिवसानंतर आहे ना लाल होतात. तर त्याचं कारण म्हणजे आपण पीठ आहे ना सैल करतो आणि सैल पिठाचे पापड करताना त्याला भरपूर पीठ लावतो लाटताना, जे सुकं पीठ असतं ते. उडदाचा पापड लाटताना आपण जर सुकं पीठ जास्त प्रमाणामध्ये लावलं तर काही दिवसानंतर पापड आहे ना आपोआप लाल पडतात आणि खायला एवढे चांगले लागत नाही. त्यामुळे पापडाचं जे पीठ असतं ना ते ना खूप कमी पाण्यामध्ये भिजवावं, म्हणजे घट्टसर. त्यानंतर मग ते कुटून कुटून सैल करायचं. आधीच जर आपण सुरुवातीला सैल पीठ धरलं तर नंतर कुटल्यानंतर ते मग खूप जास्त सैल होतं आणि आपण त्यामुळे मग जास्त त्याला पीठ लावून लाटत असतो, म्हणून मग तो पापड आहे ना पटकन लाल होतो.
मस्त झालेला आहे ना, एकदम पातळ लाटलेला आहे पापड. तर हे बघा, मस्त गोल गरगरीत झालेला आहे. खूप छान मस्त असे हे उडदाचे पापड झाले. तर साईज पण बघू शकता तुम्ही, तळहात पूर्ण झाकेल अशी साईज आहे आणि पापड पण दिसायला पण मस्त आलेला आहे कलर पापडाचा. तर एकदम घरगुती पद्धतीने हाताने लाटून हा पापड तयार केलेला आहे आम्ही. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर ऑर्डर करा, असेच पापड तुम्हाला मिळतील.
तुलाच करायचंय एवढं काम तुला?
म्हणजे मी काहीच नव्हतं केलं का?
हिने फरच्या पुसल्या.
मला पोळ्या दे ना.
काय देऊ?
पोळ्या.
पोळ्या नाही त्या, पापड आहे उडदाचे.
पापड आहे. लज्जित पापड.
मम्मी काय अंशू, मम्मी पापड लाटणार आहे, तू सर्व काम आवरणार आहे ना?
तू काय काय काम आवरलं तिला सांग एकदा काय काय.
झाडू मारला, फरशी पुसली.
काय काय आवरलं तिला?
किती काम करते आमच्या अंशू.
उद्या मारलं झाडू, आज नाही मारलं.
आज नाही.
आज स्वयंपाक करणार ते संध्याकाळचा.
आज काय केलं सांग ना आता.
अर्चना आणि मी आम्ही दोघी पण पापड लाटतोय.
दे ना.
तुला पण लाटायचे?
हा.
नको ग. तू घरातलं काम आवर.
आज आमच्या अंशून लय काम केलंय.
दे ना.
सांग ना तिचं झालं.
नाही नाही, दे दे.
माझ्या मम्मीचा लय छान पळपट एवढा एवढा पापड लाटायला.
तिला सांग ना काय काय केलं.
काय केलं?
झालं का पीठ तयार अर्चना?
घ्या, कुठलंही आता लाटा बनवायच्या बाकी.
छान कुठलंय अर्चनाने पीठ. जया पण आली, कामाला लागली. आरामाला आली का माहेरी? कामाला आली.
आल्या आल्या आम्हाला मदत आहे त्यांची.
हा ना. आज मुलांना सुट्टी आहे ना रविवारची, तर जया आलेली आहे इकडे, तर ती पण आम्हाला मदत करते. मी आणि जया आम्ही अर्चनाला मदत करतोय <laughs> पापड लाटायला. हे बघा, छान मस्त सुकताय. खूप जास्त सुकवायचे नाही, नाहीतर ते मग तुटून जातात.
माझी खायची राहिली.
आज तर आम्ही 5 किलोच उडदाच्या डाळीचं पीठ भिजवलं आहे. तर बऱ्याच ताईंना उडदाचे पापड घ्यायचे. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या, म्हणून मग आम्ही उडदाचा पापड बनवायला पण सुरुवात केली. मागच्या वर्षी पण मला खूप साऱ्या ताईंनी विचारलं की ताई आम्हाला द्याल का, पण मला एकटीला एवढा वेळ पण नाही, कारण घरी मसाले लाडू असतात, तर आई आणि अर्चनाच हे पापड करतील. तर त्यांना पण 1-2 ताईंना मदत घ्यावी लागेल, कारण एवढं सर्व काम करणं आईला आणि अर्चनाला अशक्य आहे. घरातली कामं असतात, स्वयंपाक, धुणी भांडी, त्यानंतर हा गृहउद्योग पण बघायचा. तर त्यासाठी त्या आहे ना 1-2 ताईंना पण मदतीला घेणार आहे, कारण आपण कोणताही बिझनेस करतो तर दुसऱ्यांना पण काम मिळतं, त्यामुळे 2 पैसे कमवता येतात, तर तुम्हाला पण चांगले पदार्थ खायला मिळतात. आणि उडदाचा पापड, कुरडई, वेपर्स म्हणजे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते सर्व काही आता तुम्हाला मिळतील.
अशा मस्त एकसारख्या लाट्या करायच्या. तेल दे का वाटीतलं, थोडंसं तेल लावलं ना तर लाटी ना चिटकत नाही एकमेकींना. दे ग जया, थोडंसं तेल लावते. आईने ना उडदाच्या डाळीचा कट्टाच आणलाय. उडदाच्या डाळीचे पापड बनवायचे. थोडा वेळ आईने पीठ कुटलं, त्यानंतर आता अर्चना पीठ कुटते. तर उडदाच्या पापडाचं पीठ आहे ना खूप मेहनतीने कुटावं लागतं, कारण आपण जितकं पीठ कुटू ना तितका आपला पापड आहे ना जास्त दिवस टिकतो. नाहीतर काही वेळा आहे ना पापड पटकन लाल होतो किंवा मग तळताना पण पटकन लाल होऊन जातो. तर आमचे पापड तुम्ही बऱ्याच वेळेस बघितले तळताना अजिबात लाल होत नाही. आम्ही ना पाट्यावरती खूप जास्त कुटून घेतो हे पीठ. उडदाच्या पापडाचं पीठ आहे ना खूप जास्त चिकट असतं, त्यामुळे त्याला आहे ना जितकं ठेचून घेता येईल तितकं ठेचून घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना रबरसारखं ताणवायचं किंवा मग कपडे पिळतो ना तशा प्रकारे पिळायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ना लवचिकता निर्माण होते. पापड लाटायला आहे ना पटकन लाटला जातो. जितकं आपण हे पीठ असं धोपटू ना तितका पापड छान होतो. हे बघा अर्चना आहे ना जसे कपडे आपण धोपटतो ना तसं पीठ धोपटते. त्यानंतर पुन्हा वरवंट्याने पाट्यावरती पीठ आहे ना छान असं ठेचून घेते. पाट्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं आधी, म्हणजे पीठ अजिबात ते पाट्याला चिटकत नाही. तर एकदम छान असं हे पीठ आहे ना ठेचल्यामुळे पापडाला आहे ना एक प्रकारची वेगळी चव येते. उडदाचा पापड करायला आहे ना खूप जास्त मेहनत लागते. तुम्ही जर पीठ आणलं, लगेच भिजवलं आणि लगेच लाट्या केल्या, लाटला तर तो पापड खूप जास्त दिवस टिकत नाही, लगेच खराब होतो किंवा त्याला बुरशी लागते, कीड लागते आणि पापड तळताना लाल पडतो. त्यामुळे पापडाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. तर हे बघा छान असे मस्त हे पापड आम्ही लाटलेले, एकसारखे झालेले आणि इथे कपड्यावरती सुकायला टाकलेले. उडदाच्या डाळीमध्ये ना मुगाची डाळ पण मिक्स करतात, त्याचे पण पापड छान होतात. मी माझ्या सुवर्णास किचन या चॅनलवरती ना रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही ती बघू शकता. मागच्या वर्षी मी केले होते पापड, तेव्हा मी मुगाची डाळ त्यामध्ये मिक्स केलेली आहे. पण काहींना नुसते उडदाच्या डाळीचे पण आवडतात आणि हे खायला पण छान लागतात, त्यामुळे तुम्ही असे पण करू शकता किंवा मग ऑर्डर देऊ शकता अर्चनाला. ज्यांना वेळ आहे त्यांनी माझी रेसिपी बघून पापड केले तरी पण चालतील, पण ज्यांना वेळ नाही, ज्या ताई जॉब करतात किंवा त्यांची लहान लहान मुले असतात घरात, वेळ नसतो, काही माहिती नसतं, त्यांनी आमच्याकडून ऑर्डर घेतली तरी पण चालेल. तर हे बघा छान असे मस्त एकसारखे पापड आम्ही इथे लाटलेले आहे. पापड सुकल्यानंतर लगेच ते असे एकावर एक रचून ठेवलेले आहे.
तर पापड आहे ना थोडासा असा थोडासा वरती व्हायला लागला की लगेच त्याच्यावरती दुसरा पापड ठेवायचा, म्हणजे पापड वाकडे होत नाही आणि व्यवस्थित असे ते एकावर एकावर एक आहे ना असे रचायचे. आता तुमच्यापर्यंत हे पापड येतील कुरिअरने तुम्हाला. तर ज्या पण ताईंना ऑर्डर द्यायची असेल उडदाच्या पापडांची, तर स्क्रीनवरती इथं नंबर दिसतोय अर्चनाचा, त्याच्यावरती व्हॉट्सअपला तिला मेसेज टाका. शक्यतो कॉल ती उचलत नाही कारण कामात बिझी असते ना, त्यामुळे कधी कधी कॉल उचलेल पण ती, पण मेसेज टाकल्यानंतर ती बघेल तुमची ऑर्डर आणि त्याप्रमाणे तुम्हाला ऑर्डर करेल. पापड असो, चकली, वेपर्स, बटाटा किस, वेपर्स सर्व काही तुम्हाला मिळेल अर्चनाकडे. आणि हे सर्व काही उडदाचे पापड आज आम्ही केले तर हे पण तुम्हाला मिळतील. चला तर आज खूप छान मस्त हे पापड बनवले आम्ही. मी आज इकडे आली, म्हटलं चला आपण व्हिडिओ पण शूट करू आणि तुम्हाला पण समजेल की आता अर्चनाने आईने पापड करायला पण सुरुवात केलेली आहे. तर त्या एक दोन ताईंना पण मदत घेणार आहे पापड लाटायला. तर त्यामुळे मग त्यांच्या पापडांचा आता उडदाचे पापडांचा बिझनेस पण त्यांचा चालू करून दिला आहे त्यांना. तर रोज त्या पापड करणार आहे आणि तुम्हाला पापड देतील. तर याचा भाव काय असणार आहे ते सर्व काही तुम्हाला अर्चना सांगेल. तुम्ही मला कमेंटमध्ये विचारतात काय भाव आहे, पण तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व काही भाव कळून जातील. कुरडईचे असो किंवा पापड, चकली, वेपर सगळ्यांचे भाव तुम्हाला लिस्टमध्येच मिळतील, तर तिथे तुम्ही बघा. तर हे बघा, आधीचे पापड आहे ना असे वरती होत आहे, म्हणजे त्याचा काट आहे ना वरती आला आहे. तर हा पापड आहे ना लगेच एकमेकांवरती ठेवायचा असा, म्हणजे ते खूप जास्त असे वाकडे होणार नाही आणि असे उलटे करून ठेवायचे. असे सर्व पापड तुम्ही ना एकमेकांवरती ठेवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित राहतात. आता हे सर्व काही पापड आहे ना सुकले गेले तर मी सर्व गोळा करून घेते. मस्त आहे ग डाळ. कट्टाच आणला का हा?
कट्टाच आणलाय.
छान आहे डाळ. 30 किलोचा आहे का?
हा.
हे पापड बाहेरचे करून झाले. आता हे उद्याची तयारी चालू आहे उडदाची सफेद डाळ. तर एवढी झाली करून. अशी ना कापडावरती घासून घेतली की त्याची जी धूळ असते ना ती सर्व काही खाली जाते, खाली पडते आणि डाळ पण स्वच्छ मस्त पुसल्या जाते. यामुळे ना पापड अजिबात काळा दिसत नाही, एकदम छान असा मस्त व्हाईट पिवळसर दिसतो. आता ही जवळपास 10 किलो असेल.
बरं आहे, बस. काढ ना. हे सर्व काही काळं पीठ डाळीवरचं ते पडलेलं असतं असं.
डाळीची धूळ वगैरे सगळं निघून जातं.
चला, आता आपण ही डाळ आहे ना चक्कीमध्ये दळणार आहे. तर इथंच आईच्या घरी चक्की पण आहे, त्यामध्येच दळणार आहे आम्ही. बारीक पीठ करायचंय तिचं.
स्पेशल डाळच दळायची नुसती.
फक्त उडदाची डाळ घेतलेली आहे.
उडदाची डाळ.
यामध्ये मुगाची नाही टाकली, फक्त उडदाचीच डाळ घेतलेली आहे. आणि तिचं चक्कीमधून आता दळू आम्ही. त्यानंतर मग त्यामध्ये मसाला मिक्स करून ते पीठ मळायचं. उडदाचे पापड घरगुती पद्धतीने आज आम्ही तुम्हाला दाखवले.
हे पीठ वतायला लागल ना, हे बाहेर झटकून
तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. हे पीठ बाहेर टाकून देतोय. आणि डाळीचा कट्टाच घेतलाय 30 किलोचा, अर्धा तर संपलाय.
असेच कट्टे घ्यावं लागते आम्हाला कायम.
<laughs> चला, बटाट्याचे पण 4-5 कट्टे आणले ना तुम्ही? मला पण 5 किलो द्या बरं का बटाटे.
बटाटा पण गावरान आणावं लागतो शेतकऱ्यांचा चांगला.
मला 5 किलो बटाटे पाहिजे, कारण मी पण पापड बनवणार आहे. उपवासाचा साबुदाणा बटाटा पापड मला आवडतो, तर ते मला बनवायचे घरी, कारण माझे मागच्या वर्षीचे संपून गेले. तर मी ना इथूनच आता यांच्याकडून बटाटे घेऊन जाणार आहे आणि यांना बटाट्याचे पैसे देऊन टाकणार आहे. <laughs> घे गं त्या पातेलं, वरती नेऊ आपण.
मम्मी.
आज केलेल्या चकल्या तर अशा झालेल्या आहे पूर्णपणे. एका दिवसात काही चकली कडकडीत उन्हात वाळत नाही. आणि आपली अंशू मस्त मोबाईल घेऊन बसलेली सोफ्यावरती. चला, आता अर्चनाने ना वरती टेरेसवरती डाळ चक्कीमध्ये टाकायला आणलेली आहे. तर घरचीच चक्की आहे अर्चनाची, लग्नात आलेली. त्यामध्येच ते गव्हाचं पीठ पण बारीक करतात आणि आता उडदाच्या डाळीचं पीठ पण त्यामध्येच बारीक करताय. बॉक्स टाईप ही चक्की दिसते ना, चक्की नाही घरघंटी म्हणतात याला. तर बऱ्याच ताईंच्या घरी असेल ही घरघंटी, मस्त आहे. अरे बापरे, <laughs>
एवढा होता म्हणजे त्यापेक्षा जड आहे. एवढा जड उचलला.
दाखव, कडकडीत वाळल्या का? एवढ्या केल्या
ऑर्डरच्या द्यायच्या आहे ना आता.
ऑर्डर. मग कधी पॅकिंग करते तू?
अहो, टाइम सांगितलं, कारण की एवढा नाही होती ना त्या. मग ऑर्डर सगळ्यांच्या पोहोचणार आहे, पण थोडासा उशीर होणार आहे. मी एकटीच आहे करायला. आईंना पण एवढं काही आता भरपूर मदत आहे त्यांची पण मला.
जाऊ दे, एक दोन ताईंना मदत करणार आहे आम्ही अर्चनाला. आणि इकडे काय बटाटे आहे ना,
हा.
बटाट्याचे कट्टे घेतलेले. चला, इकडे वेपर्स की सर्व काय असं भरून ठेवलेलं आहे, चकल्या.
नाना तिकडे आले.
मला वेळ नाही आता.
नानाच इकडे आले. काय आणलं माझ्यासाठी नानानी? <laughs> मी आणायला सांगितलं होतं तांबे आणि पितळेचं पूजेसाठी.
तुझ्या बघितला ना?
हां हां हां. तर माझ्या काकांनी, म्हणजे वडिलांचे लहान भाऊ आहे माझ्या, तर ते घेऊन आले माझ्यासाठी. मी सांगितलं होतं, ते शॉपमध्ये काम करतात ना. तर तांब्या छान आहे, असा पूजेमध्ये वापरण्यासाठी मी ना मागवला. तांब्याचा पण आहे माझ्याकडे, पण म्हटलं अजून घेऊ. आणि हे पितळाचं ताट कितीला बसलं हे?
हे 720.
720. पण चांगलं जड आहे, दणकट आहे, पातळ नाही आहे, बऱ्यापैकी छान आहे. 10 नंबरचं आहे ना, 12 नंबरचं होतं माझ्याकडे.
त्या ताटांमधली.
हां, मस्त आहे हे पितळेचं. आणि मला असं वाटतंय तांब्या थोडा किंचित मोठा नाही का याच्यात?
त्याच्यात नाही साईज शिल्लक.
नाही आहे.
नाही.
छान आहे तसा.
बसणार आहे.
नारळ असं छोटं.
ते मग ते मोठं तोंड येईल, मग उपयोग होणार नाही ना. ते मापात आहे तसं.
छान आहे.
गरम
हा कितीला आहे?
हा 560 रुपयाला आहे, आपलं 530ला पडला.
हा ना.
गणगट्टे ताट छान आहे.
छान आहे ना हे ताट? काका आहे ना भांड्यांच्या शॉपमध्ये कामाला आहे, तर त्यांना मी सांगितलं होतं की पितळीचा तांब्या आणि ताट आणा माझ्यासाठी. तर त्यांनी व्हॉट्सअपला मला फोटो टाकले होते आणि आवडला मला, तर ते घेऊन आले. वरती आम्ही आलो चक्कीमध्ये, आता पीठ तयार झालं आहे की नाही बघण्यासाठी. घरघंटीमध्ये डाळ संपली की त्याचा आहे ना आवाज येतो घंटीसारखा, म्हणून आम्ही वरती आलो. तर वरची डाळ संपलेली होती, परत दुसरी डाळ टाकायची होती तिथे, म्हणून मग अर्चनाने हे पीठ ना काढून घेतलं. खालचा डब्बा पण पूर्णपणे भरला होता आणि एकदम छान असं बारीक पीठ यामध्ये ना होतं. चला आता मला पण घरी जायचं होतं. हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.